नमस्कार दोस्तानो, बघा आज सगळी जनावरं घरीच आहेत. एक नाही, दोन नाही, तब्बल आठ जनावरं आज घरी बांधलीत. आणि बारकी दोन रेडकं आहे ती, त्यांना काय केलं माहिती आहे का? सकाळ सकाळ पारी सोडली आणि लांब लांब खुट्या बांधली. म्हणजे काय केलं माहिती आहे का, जिथं दाट गावात आहे घराच्या भोवतणी, मग घराच्या भोवतणी कचरा असून चालत नाही, तर तो बांधलं, गावात पाक हराम केलं. बघा आज जनावरं विश्रांती मिळालेली आणि मला पण विश्रांती. मला कुठली विश्रांती हो? ह्यांना पाणी पाजणं, ह्यांना वैरण टाकणं, त्यानंतर आता ही सावलीला का बांधले नाहीत तर आज वार सुटलंय आणि आबासारखं जास्त येतंय, कुठं तरी एखादं टिपी टिपी पडतंय, म्हणून ह्यांना म्हटलं बाहेरच बरं आहे. बघा जनावर सगळी बाहेर बांधलेली, काय करायचं? आज मी फक्त घरी एकटाच आहे, करणार तरी काय? बघा माझ्या घरापाशी फक्त दरवाजे उघड दिसणार, कोण दिसतंय तुम्हाला? कोणी नाही, फक्त मी एकटाच आहे. काय करायचं? आणि कुठे गेलेत काय गेलेत तुम्हाला माहित असेल. मित्रांनो, आषाढ महिन्यातला म्हणजे आखाडातला हा शेवटचा मंगळवार आहे. इथून पुढे मंगळवार तुम्हाला भेटणार नाही, पुढच्या वर्षी भेटेल पण आता लगेच नाही. मग आषाढ महिन्यातला मंगळवार असल्यामुळं आपल्या मरीमायेचं देवळ असतं, त्या देवळामध्ये नारळ फोडून द्यावं लागते, निवद दाखवायला लागतो. सगळी तयारी झाली मस्तपैकी आणि बाकीचे सगळे निवद दाखवायला गेलेत, नारळ फोडायला गेलेत. तुम्ही म्हणताल आज काय खटखुट असेल का? नाही मित्रांनो, आज काय खटखुट नाही, फक्त गोडवा निवद दाखवायला गेलेत. <laughs> काय सांगायचं, वारा बी भयानक सुटलाय राव. काय सांगायचं आहे तुम्हाला, शब्द सुद्धा कमी पडतील. काही ठिकाणी कोल्हापूर सारख्या ठिकाणी, पुणे सारख्या ठिकाणी महापूर आले. अक्षरशः काही गावांना पुराचा वेढा पडलेला आहे. बघा ठिकठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मात्र आमच्या भागामध्ये अजिबात पाणी नाही, थोडं पाऊस आहे. खर तर नद्याजोड प्रकल्प राबवला असता ना, या भागात सुद्धा सु- सुजलाम सुफलाम झाला असता. शेळ्यांना सुद्धा आज विश्रांती. शेळ्या बघा, मी ह्यांना ज्वारीची वैरण टाकलेली आहे आणि मस्तपैकी शेळ्या तुम्हाला सांगतो खाऊन बसलेल्या आहेत. आणि ही पडेला करडाचा वाडा आहे बघा, त्या करडाच्या वाड्यामध्ये सुद्धा करड निवांत खाऊन बसले. करायचंय काय, सगळे व्यवस्थित अगदी एकदम चाललेलं आहे. वारा बिन चांगला चाललेला आहे. दुसरी गोष्ट, आज झाडासनी पाणी घातलं. दररोज काय झाडासनी पाणी घालत नव्हतो, आज मात्र झाडासनी भरपूर पाणी घातलं.
कारण का म्हटलं बारकी झाड आहे ती चांगली झाड आहे बघा. आणि बाजरीचं पीक सुद्धा आपलं चांगलं झालंय राव. जसं ऊन पडल तसं बघा ही पीक भरतंय आणि यांची वाढ झपाट्यानं व्हायला लागली. काय करायचं, बाजरीचं पीक पहिल्यांदाच आमच्याकडे असं आलंय. जसं शेत केलंय तसं पहिल्यांदाच बाजरी आली आहे बघा, चांगली बाजरी आली आहे. उगाच नावं ठेवायचं काही नाही. मित्रांनो, आमची बाजरी, शेया, करड, म्हशी कसे दिसतात हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा बघा. तुम्ही कमेंट केले ना आम्हाला सुद्धा एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय राव, आणि आम्हाला बी हुरूप चढतोय. मग नवीन नवनवीन तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ दररोज घेऊन येतोय. आणि हे आमच्या दारात एक पिपरीने झाड आहे बघा. काय करायचं राव, पिपरीनी झाडामुळे सावली मिळते. खरंच झाड आहेत म्हणून सगळं आहे. मस्तपैकी जनावर तुम्हाला सांगतो बसलेत, काय खातेत. आता वैरण पण संपत आली बघा, थोडीच वैरण राहिली आणि पडेली गंज आहे. त्या गंजीमध्ये ज्वारीचा कडबा जवळजवळ सहाशे आहे, म्हणजे सहाशे कडब्याची वैरण अजून शिल्लक आहे राव. पण एक दिवस असा येईल ती संपणार नाही बघा. कारण का लयत लय दिवस ती एक महिना खातील, अजून दोन महिन्याची वैरण अजून शिल्लक राहणार आहे. तोवर आपल्या रानात सुद्धा भरपूर चारा लागतोय, त्यामुळे जनावराला काही टेन्शन नाही. तुम्हाला माहितीच असेल आपली जनावरं जास्तीत जास्त रानामध्ये चरतात बघा आणि भरपूर दूध देतात.